तकिया वार्ड भंडारा येथे बँकेच्या कामानिमित्त गेलेल्या इसमाची मोटरसायकल चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्याच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील सत्कारनगर गणेशपूर येथील राजू जिपकाटे, वय साठ वर्षे, हा दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोज शनिवारला सायंकाळी सहा वाजता दरम्यान हिरो ग्लॅमर कंपनीची एम एच छत्तीस यू सत्याऐंशी ब्याण्णव या क्रमांकाच्या मोटरसायकलीने स्वर्गीय लहानाबाई महिला बिगर शेती सहकारी पतसंस्था तकिया वार्ड भंडारा येथे बँकेच्या कामानिमित्त गेले असता सदर मोटरसायकल राजू जिपकाटे यांनी पार्किंगमध्ये हँडल लॉक करून ठेवून बँकेत गेले आणि सायंकाळी साडेसहा वाजता दरम्यान मोटरसायकल ठेवलेल्या ठिकाणी गेले असता त्यांना त्यांची मोटरसायकल सदर ठिकाणी दिसली नाही. मोटरसायकलीच्या आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला असता मोटरसायकल मिळून आली नाही. सदर मोटरसायकलीची किंमत सत्तावीस हजार पाचशे रुपये इतकी सांगण्यात आली आहे. तर कोणीतरी अज्ञात चोरट्याने सुनामोका पाहून मोटरसायकल चोरून नेली अशा फिर्यादी राजू जिपकाटे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोज मंगळवारला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बालुरकर हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक आठ मे दोन हजार चोवीस रोज बुधवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.